ऐक ना मित्रा, एक स्टोरी सांगतोय, थोडा वेळ दे, कारण हे मी तुला फक्त स्टोरी म्हणून सांगत नाहीये, मनातून सांगतोय. आज जर तुला असं वाटत असेल ना की आता काहीच होणार नाहीये, सगळं संपलंय, मी खूप प्रयत्न केले पण काही उपयोग नाहीये, तर ऐक, हेच ते क्षण असतात जिथून चमत्कार सुरू होतात. एकदा असाच मी पाहिलेलं आहे, एक माणूस होता, खूप थकलेला, मनातून पूर्णपणे खचलेला. तो म्हणाला, भाऊ, आता माझ्यात काही उरलेलं नाहीये, नशीब पण साथ सोडून गेलंय. मी त्याला एकच प्रश्न विचारला, जेव्हा अंधार खूप वाढतो तेव्हा तू दिवा विझवतोस की लावतोस? तो हसला आणि म्हणाला, अंधारातच तर दिवा लावतात. मी म्हणालो, मग आयुष्यात अंधार आला म्हणून आशा का विझवतोयस? तो शांत झाला, कारण उत्तर त्याला मिळालं होतं. खरी समस्या काय आहे माहितीये? आपण सगळे एकच चूक करतो. जोपर्यंत सगळं ठीक चाललेलं असतं तोपर्यंत आपण धीर धरतो, पण ज्या दिवशी वाटतं आता काहीच शक्य नाही आहे, त्याच दिवशी आपण आतून हार मानतो. पण मित्रा, तेव्हाच तर देवाची खरी परीक्षा संपते आणि मदत सुरू होते. श्रीकृष्णाचं एक वाक्य नेहमी लक्षात ठेव. महाभारतात अर्जुनही म्हणाला होता, मी लढू शकत नाही. त्या क्षणी श्रीकृष्णाने युद्ध थांबवलं का? नाही, कारण अर्जुनाचा अंत नव्हता, तो त्याचा TurningPoint होता. आपल्या आयुष्यातही असंच असतं. आज तुझी परिस्थिती काहीही असो, पैसे नाही आहेत, अभ्यासात अपयश, नात्यात फसवणूक, स्वतःवरचा राग, एकटेपणा, हे सगळं खरं आहे, मी नाकारत नाही आहे. पण एक गोष्ट सांगतो, तू अजून लढतोयस याचा अर्थ तू अजून हरलेला नाही आहेस. चमत्कार म्हणजे काय माहिती आहे? चमत्कार म्हणजे सगळं एकदम ठीक होणं नाही आहे. चमत्कार म्हणजे सगळं चुकीचं असतानाही तू अजून एकदा उभा राहणं. जेव्हा तू म्हणतोस आज नाही जमलं, उद्या पाहू, हा शेवट नाही आहे, तेव्हाच काहीतरी बदलायला सुरुवात होते. म्हणूनच सांगतोय मित्रा, आशा सोडू नकोस. खूप मोठी नको, फक्त थोडीशी, इतकीच की काहीतरी होईल एवढी. बाकी मार्ग, माणसं, संधी आपोआप येतात. शेवटी एक प्रश्न मनापासून विचारतो मित्रा, आज तुझ्या आयुष्यात अशी कोणती गोष्ट आहे जिथं तुला वाटतं आता काहीच होणार नाहीये? मला सांग, कदाचित तेच तुझ्या नव्या सुरुवातीचं ठिकाण असेल.